आणखीन एक ताजी बातमी येते. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणी सीबीआयनं 3 पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी केली असल्याची माहिती आता पुढे येते. गुजरात फॉरेन्सिक लॅबच्या रिपोर्टच्या अनुषंगानं ही चौकशी झाली असल्याची माहिती मिळते. दिनेश कदम, मंगेश पोटे आणि NT Kadam अशी या तिघा पोलीस अधिकाऱ्यांची नावं आहेत. काल या तिघांनी आपली साक्ष सीबीआय समोर दिली. दाभोळकर यांच्या हत्येसाठी वापरण्यात आलेल्या बंदुकीसंदर्भात ही साक्ष झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दाभोळकर हत्या प्रकरणी महाराष्ट्र पोलिसांनी अटक केलेल्या विकास खंडेलवाल आणि मनीष नागोरी यांच्याकडे सापडलेली बंदूक हत्येसाठी वापरलेली नाही असा नवा खुलासा गुजरात फॉरेन्सिक लॅबच्या अहवालात केला आहे. या अनुषंगाने ही चौकशी करण्यात आली आहे. आपल्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्त्या मुक्ता दाभोळकर. मुक्ता दाभोळकर, सध्याच एक बातमी हाती येते. महाराष्ट्र पोलिसांनी अटक केलेल्या विकास खंडेलवाल आणि मनीष नागोरी यांच्याकडे सापडलेली बंदूक ही हत्येसाठी वापरलेली नाही असा खुलासा गुजरात फॉरेन्सिक लॅबने केलेला आहे. काय सांगाल?
आम्हाला सीबीआय कडून या संदर्भात काही सांगण्यात आलेलं नाहीये. जे काही आहे ते प्रसार माध्यमांमधनं ज्या बातम्या वाचलेल्या आहेत त्याविषयीच आम्हाला माहिती आहे. काही दिवसांपूर्वी बातमी आलेली होती टाइम्स ऑफ इंडियामध्ये की या तिन्ही खुनांच्या मध्ये लिंक आहे असं गुजरात फोरेन्सिक लॅबचा रिपोर्ट सांगतो. तशाच पद्धतीचा रिपोर्ट हा कर्नाटक पोलिसांचा पण आहे की तिन्ही खुनांमध्ये लिंक आहे. त्यामुळे निश्चितच मला असं वाटतं की हे एकमेकांना पुष्टी देणारे दोन काय म्हणायचं दोन फोरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आहेत आणि आता तुम्ही ज्याचा उल्लेख करत आहात तो त्याच्यापेक्षा वेगळा असलेला रिपोर्ट आहे, त्यामुळे त्याची क्रेडिबिलिटी कमी होते हे साहजिक आहे. तर अशा वेळेला मला वाटतं की सीबीआयने त्यांची चौकशी केलेली असेल किंवा त्या संदर्भामध्ये काय आहे ते जेव्हा न्यायालयामध्ये सीबीआय त्यांचा अहवाल सादर करेल तेव्हा कळलं तर अधिक तपशिलात कळू शकेल.
धन्यवाद मुक्ता दाभोळकर दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणी सीबीआयनं 3 पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी केल्याची माहिती आता पुढे येते. गुजरात फॉरेन्सिक लॅबच्या रिपोर्टच्या अनुषंगानं ही चौकशी झाली असल्याची माहिती मिळते.